श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा। श्री गणेशाय नमः। जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भर भवारणी, सुधारस अमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा। शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी, ऐका श्रोते एकचित्ते। भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन ऐका एकचित्ते। क्वचित काळ ते स्थानी श्रीगुरु होते गौप्यवनी, प्रगट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा। वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित, भक्ता अनुग्रह करावया। पुढे कृष्णा तटाकात श्री गुरु तीर्थ पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वा द्वादशाब्दे। कुरवरपुर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अत्योत्तम परियेसा। कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक तेथे जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु। पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पूर्णांतर, पाच नामे आहेत थोर, सांगेन ऐका एकचित्ते। शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारी। ऐसी प्रख्यात पंचगंगा, आले कृष्णाची संगा, प्रयागाहुनी असे चांगा, संगमस्थान मनोहर। अमरापुर म्हणजे ग्राम, स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर। वृक्ष असे औदुंबर, प्रत्यक्ष जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू, तया संगमा थोरी। अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा। अमरेश्वर लिंग बरवे, त्यासी वंदुनी स्वभावे, पूजिता नरे अमर व्हावे, विश्वनाथा तोची जाना। प्रयाग करिता माघ स्नाना, जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून, एक स्नाने परियेसा। उत्तर दिसे असे देखा, वाहे कृष्णा पश्चिममुखा, शुक्लतीर्थ नाम ऐका, ब्रह्महत्या पापे जाती। औदुंबुर सन्निधेसी, तीन तीर्थे परियेसी, एकानंतर एक अधिकेसी, तीर्थे असती मनोहर। कृष्णावेणी नदी दोनी, पंचगंगा मिळोनी, सप्तनदी संगम सगुनी, काय सांगू महिमा त्याची। साक्षात कल्पतरू, असे वृक्ष औदंबरू, गौप्य होऊनी अगोचरू, राहिले श्री गुरु तया स्थानी। भक्तजनतारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात, राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत, शेंगा ती गती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरुण मिळे परियेसी, शेंगा ते रांधोनी हरसी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी, पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजा भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी, घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्र शाखा नैवेद्य. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी, गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती ते वेळी. तया विप्राचे गृहात जोका होता वेल उन्नत, घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ, टाकोनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहावो दैवबळी कैसा देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी, आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकुनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी, पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणून स्त्रियेशी तये वेळी जे जे होणार जया काळी, निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण, आपुले आपणाची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे, जे पेरिले तेची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी आपुले अर्जव न विचारिसी, ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी, नेले आमुचे दारिद्र्य दोषी तोची तारील अमृते.
तया वेलाचे मूळ थोरी, जे का होते आपुले द्वारी, काढू मजती द्विजवरी, खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी, लादला कुंभ निधानेसी, आनंद जाहला बहुवसी, घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले, यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले, म्हणून ह्या वेला छेदिले, निदान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर, होईल ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन्यहर, म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी, पूजा करीती बहुवसी, वृत्तांत सांगती तयासी. तये वेळी परियेसा, श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगे कवनासी, प्रगट करिता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी, सांगे श्री गुरु परियेसी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वरला धोन ने गेली वनिता तो ब्राह्मण, श्री गुरुकृपा ऐसी जाण, दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी, भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमानं द्विजदैन्यहरणम् अष्टदशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकोणपन्नास. भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.